हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. तर आज बनवतोय आपण साबुदाणा रसमलाई. तर हे बघा, त्यासाठी साहित्य साबुदाणा, ही एक वाटी मी साबुदाणा भिजून घेतलेला आहे. हे दोन चमचे मिल्क पावडर, दोन चमचे मिल्क पावडर, दोन चमचे साखर. हे आता सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊ. हे पहा, आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊया. हे वाटू आता. हे पहा, आता आपण असं चांगलं दळून घेतलं हे मिक्सरला. आता आपण पुढं बघू काय करायचं ते. स्वयंपाकाचा कुकर पण चाललाय माझा. हे पहा, आता हे ना खजूर आहे, हे खजूर मी बारीक करून घेतले आणि त्याच्यात आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊ आणि याचे असे मिक्स करू आपण. हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. हे पहा, असं मिक्स करून घेतलं त्याच्यात ड्रायफ्रूट आपण. हे पहा, आता हे ड्रायफ्रूट मिक्स केलेलं, याला थोडं तळातला असं तूप लावायचं आणि याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. हे पहा, असे छोटे छोटे करायचे, मोठे नाही करायचे, एकदम छोटे करायचे आपल्याला गोळे. हे पहा, हे असे, हे थोडा एक मोठाच झाला आहे. हे असे गोळे आपण करून घ्यायचे. हे पहा, हे असे गोळे. हे पहा, असे गोळे आपण सर्व करून घेऊ. हे आपले गोळे तयार करून ये. आता वाटून घेतलेला आपण साबुदाणा. हे बघा, आता मी एका ताटात काढून घेऊ. हे आता आपण ताटात काढून घेऊ. याच्यात आता फक्त हे थोडंसं आपण मळून घेऊया. नाही घेतलं तरी चालेल मळून. हे असंच फक्त थोडंसं, जास्त नाही मळायचं, साधारण.
एकदम असं जोरात नाही मळायचं, हलक्या हाताने मळायचं हे असं. आणि हे आता आपण याचं गोळे करू. हे आता चिकट आहे तर आपण याला थोडंसं हाताला तूप लावून घेऊ. हे असं थोडंसं तूप लावायचं आहे आणि असे छोटे गोळे करायचे. हे पहा असे. आणि ते असे गोळे मध्ये त्याला तुपाचं बोट घ्यायचं ना, असं वाटीचा आकार द्यायचा हे असा. हे पहा. आणि एक गोळा आपण याच्यामध्ये असा घालून घ्यायचा आणि बंद करून घ्यायचा. हे पहा, हे असं तोंड त्याचं पूर्ण बंद करायचं. थोडंसं वाटलं कमी पडतंय तर वरतून असं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने असं गोल करून घ्यायचं हे. हे पहा, हे असे गोळे. आपल्याला जर थोडं जर मोठा वाटत असेल तर शिजून तो अजून मोठा होणार ना, तर जरा थोडासा लहान घ्यायचा आणि गोळी वाटलं तर अजून ती त्याची बारीक करून घ्या तुम्हाला जर मोठे वाटत असेल तर. असं गोल करायचं. हे पहा, हे पहा जरा मी कसं हे थोडासा छोटासा केला याच्यापेक्षा, पाहिलं असं थोडा छोटा केला. हे असेच सगळे आपण गोळे करून घेऊ. हे पहा आता आपले तयार आहे सारण भरून. आता हे आपण उकळत्या दुधात सोडू. आता हे बघा दूध आपलं उकळले. मी चमचा काढून घेतला आता बाजूला. आणि हे असे आपण आता उकळत्या दुधात हे आपले गोळे सोडून घेऊ आपण. हे पहा, याच्यात आपल्याला अजून थोडी वरतून आता साखर टाकायची. गॅस मी जरा बारीक करते कारण साखर टाकायची राहिलेली ना आपली, अजून साखर टाकायची वरतून, म्हणजे आपले हे गोळेसुद्धा चांगले गोड होतील. आणि विलायची टाकून गोड ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे घ्या. हे पहा मी आता याच्यामध्ये पिठी साखर आहे, हे दोन चमचे टाकून घेते. हे पहा, दोन किंवा अडीच चमचे टाकून घेते, म्हणजे जरा गोड. हे पहा आता. आणि हे आता असंच ठेवू दोन मिनटं आपण, फक्त थोडीशी हलवून घेऊ. हे पहा, म्हणजे साखर सगळीकडं लागले, एका जागेवर साखर राहणार नाही. आता हे आपण ढवळून घेतले. आता हे थोडा गॅस मी वाढवते आणि विलायची टाकून घेऊ. हे पहा आता आपण विलायची अशी टाकून घेऊया सगळीकडनं. आता हे उकळून घेऊ चांगलं उकळून. आता हे आपण ढवळून घेऊया. असं थोडं विलायची टाकली आपण, माहिती चांगली मिक्स होईल. हे पहा. आणि याच्यामध्ये आपण काय वाटेल तर अजून ॲड करू शकतो आपण याच्यात. आता याच्यामध्ये मी नंतर आता थोडेसे आपण काय करणार आहे, याच्यामध्येच मी उकळत्या दुधात थोडेसे मी हे काजू हे काजू बदाम असे टाकून घेणार आहे कापलेले. आणि आपली रेसिपी टू इन वन, आतमध्ये पण ड्रायफ्रूट आणि खजूर घातले आपण. हे आता मी हे तूप हे थोडंसं याच्यात टाकून देते, वाया जाण्यापेक्षा हाताला लावायला घेतलेलं. कारण आपण हात लावलेले म्हणून कुठे आणि व्यवस्थित झाकून ठेवायचं, त्यामुळं टाकून घेतलं मी. हे पहा आता आपले चांगले उकळी येते, याला चांगलं उकळून घ्यायचं आणि नंतर आपले उकळी झाली का कसं वाटते आपण टेस्ट करून बघूया रेसिपी. आणि शक्यतो सगळ्यांनी रेसिपी करून बघा माझी. आणि रेसिपी केल्याच्यानंतर मला मला अशी अपेक्षा आहे का तुम्ही पण सगळेजण करून पाहाल. आणि ही नवरात्राच्या उपवासाला चालणारी रेसिपी आहे, तर कशी वाटली तुम्हाला ते तुम्ही मला सांगाल ना. तर हे पहा आता ही अशी आपण ड्रायफ्रूट पण टाकून घेतले आणि आता चांगली उकळून घेऊ आपण. थोडेसे वाटले ना तर याच्यामध्ये थोडेसे एवढे एवढे एक नाश्त्याचा चमचा साबुदाणा भिजलेला असं याच्यात टाकून देऊ, मग ते साबुदाणा पण याच्यात मध्ये आधी दिसणार. म्हणजे तुम्हाला जर आवडलं तर टाका, पण मी विसरले. असे थोडेसे एक नाश्त्याचा चमचाभर भिजवलेले साबुदाणे हे करताना याच्यामध्ये टाकायचे होते मला, जरा मग थोडेसे असे दिसले असते ते.
हे जरा मी चेक करून बघते साखर वगैरे लागते का याच्यात अजून. कमी गोड आहे, थोडीशी अजून साखर टाकून टाकून घेते मी, एक च दोन चमचे पिठी साखर, कारण खूपच फिक्की झाली. कारण पिठी साखर वाटल्यानंतर दो डबल होती. आपण चमच्यात जर घेतले, एक चमचा टाकलं तर त्याचे दोन चमचे पिठी साखर वाटून होती, त्यामुळं ती दोन चमचे पहिली कमी पडली साखर टाकलेली आपण, थोडीशी कमी झाली पहिली टाकलेली. आणि याच्यासाठी चवीला एक चिमूटभर असं मीठ टाकून घेऊ, म्हणजे टेस्ट चांगली येते. आता आपण टेस्ट करू पुन्हा कशी काय झाली ते. ओके झाली आता, बरोबर झाले गोडीला, मापात झाले, जास्त गोड पण नाही आणि काय नाही. आता हे आपण थोडंसं घट्ट होईपर्यंत, थोडीशी घट्ट होऊ दे अजून. हे पहा, थोडंसं आपण याच्यावरतून जायफळ किसून टाकू. आणि आपली ही रेसिपी कशी वाटली आपल्याला ते मला बघा. आता मी तर याच्यात जायफळ टाकले, विलायची टाकली मी, आणि याच्यामध्ये आता आपण हे काढून घेऊ आणि एक फोडून बघू कसा झाला आहे ते आपण. तर मी दाखवते एक कसा झाला आहे ते तुम्हाला फोडून, आणि चवेला कसं झालं आहे ते पण कळेना आपल्याला छान. हे पहा, आता मी एक काढून घेते आणि टेस्ट करू आपण. याच्यावर थोडीशी मलाई घेऊ, ते सॉरी हां हे रसमलाई हे आता थोडंसं घेऊ. जायफळमुळं आता टेस्ट थोडी वेगळी लागन, दोन्ही कॉमा जायफळ आणि विलायचीची एकत्र टेस्ट चवदार, त्याने पण स्वाद चांगला येतो. चमचा चमच्याने आता आपण एक थोडीशी हे पहा, आता हे पहा, हे आपण आता एक फोडून पाहूया कसं झालं आहे ते. हे पहा आता छान असं, हे बघा कशी वाटली आपली रेसिपी बघा. हे पहा आता टू इन वन झालं नाही, हे पहा आपले रसगुल्ले टू इन वन दिसतात. हे पहा आता कापल्यानंतर असं आतमध्ये आपले फोडल्यावर खजूर ड्रायफ्रूटचे गोळे गोळे केरून ठेवलेले कसे छान झाल्यात. आणि हे पहा कसे दिसतात हे. आता आपण हे एक ताटातच घेऊन दाखवूया. हे पहा आता आपण डिशमध्ये सर्व करूया. आणि माझी रेसिपी कशी वाटली ती मला सर्वांनी कमेंटमध्ये सांगा.
हे पहा. आणि कशी काय ते बघा तुम्ही केलेली माझी रेसिपी. हे पहा. आणि त्याच्यावरती आपण हे एक गुलाबजाम आता फोडलेला तो असा ठेवू. कसे वाटले बघा माझी रेसिपी. आणि सर्वांनी माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक सस सबस्क्राईब करा आणि सर्वांना सर्वांनीच ही माझी डिश करून बघा. Bye, thank you.